महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वसमत पंचायत समितीच्या प्रशासकीय इमारतीचं काम तात्काळ थांबवा, अन्यथा हातोडा आंदोलनाचा इशारा. वसमत पंचायत समितीच्या नवीन प्रशासकीय इमारतीचं आणि सभोवताली होत असलेल्या नालीचं बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचं होत असल्यामुळे सामाजिक कार्यकर्ते संतोष गवळी थोरावा यांनी घन आंदोलनाचा इशारा दिलाय. वसमत पंचायत समितीच्या प्रशासकीय इमारतीचे बांधकाम अकरा कोटी रुपये खर्च करून बांधलं जात आहे. सदरचं काम अंतिम टप्प्यात असून परिसरात होणारे नालीचे आणि इतर बांधकामांमध्ये वापरण्यात येणारे मटेरियल सर्रास माती मिश्रित चुरी, रेती, सिमेंट इत्यादी साहित्यांचा बोगसरित्या वापर केला जातोय. त्यामुळे सदर नालीचं बांधकाम हे जास्त काळ टिकणारे नाही. अंदाजपत्रकाप्रमाणे काम होत नसून जिल्हा प्रशासनाचे यावर दुर्लक्ष होत असल्याचं दिसतंय. संबंधित गुत्तेदार कोणतेही शासकीय नियम न बाळगता मनमानी करतायत. सदर कामाबाबत जिल्हा परिषद प्रशासनाकडून कोणतेही गुणवत्ता नियंत्रक पाणी होत नाही. सदर कामाबाबतची कोट्यवधी रुपयांची बिले कंत्राटदाराच्या खात्यामध्ये जमा केली जाते. त्यामुळे पंचायत समिती परिसरातील निकृष्ट दर्जाचे होत असलेले नालीचे बांधकाम तात्काळ थांबवून गुत्तेदार यांना काळ्या यादीत टाकण्यात यावे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते संतोष गवळी थोरावा यांनी निवेदनाद्वारे उपअभियंता बांधकाम विभाग उपविभाग वसमत यांना दिलाय. काम बंद न केल्यास सदर नाली बांधकामावर हातोडा आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.